नमस्कार, स्वादशास्त्र या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत. बघा किती छान पाऊस पडतोय आणि अशा पावसाच्या वातावरणामध्ये चमचमीत चविष्ट असे वेगवेगळे पदार्थ सर्वांनाच आवडतात ना खायला. आज आपण चमचमीत अशी पालकची koptacurry पाहणार आहोत. बघा मैत्रिणींनो, किती सुंदर झाली आहे. पावसाळ्याच्या दिवसात असं खूप छान खाऊ वाटतं आहे की नाही, तळलेलं आहे ना. त्यासाठी आपण एक पालकाची पेंडी घेतली आहे, म्हणजे जोडी घेतली आहे आणि अशा प्रकारे आपण बारीक चिरून घेणार आहोत. त्यानंतर थोडासा कढीपत्ता जो पण आपण चिरून घेणार आहोत, चवीला छान लागतो. त्यानंतर एक कांदा टाकणार आहोत आपण बारीक चिरून, एक अर्धा सिमला मिरची टाकणार आहेत बारीक चिरून आणि थोडंसं गाजर ते पण आपण बारीक चिरून घेणार आहोत. थोडीशी कोथिंबीर ती पण आपण चिरून घेणार आहोत. तुमच्या आवडीप्रमाणे अजून दुसऱ्या भाज्या पण तुम्ही त्यामध्ये टाकू शकता. या बघा अशा प्रकारे आपण सगळं चिरून एकत्र साहित्य केले. त्यामध्ये आपण ओवा क्रश करून टाकतोय, कसुरी मेथी ती पण हातावर क्रश करून टाकतोय, चवीप्रमाणे मीठ, लाल तिखट, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही हिरवी मिरची पण टाकू शकता, तीळ आणि डाळीचं पीठ, थोडंसं तांदळाचं पीठ, तांदळाचं पीठाने कुरकुरीतपणा येतो. आणि आपण हे सर्व साहित्य एकत्र करून घेणार आहोत. पीठ लागेल त्या प्रमाणात आपण टाकू शकतो. थोडंसं पाणी टाकायचं आहे, जास्त पाणी पण टाकायची गरज नाही. अशा प्रकारे बघा आपण घट्टसर मळायचं आहे आणि त्याचे मी असे गोल गोल गोळे करून घेत आहे. तुम्ही वेगळ्या आकाराचे पण करू शकता. आणि आपण तेल ठेवले तापायला, त्यामध्ये आपण एक एक सोडत आहोत. बघा पालक हा खायला चांगला आहे, पण मुलं शक्यतो वाकडं तोंड करतात खायला, म्हणून अशा प्रकारे आपण करून घेऊ शकता. मंद गॅसवर तळायचे आहेत, म्हणजे ते आतमधून पण व्यवस्थित तळले जातील. तुम्ही जर मोठा गॅस ठेवला तर बाहेरनं लाल होतील आणि आतून कच्चे राहतील. अशा प्रकारे करून घ्यायचे आहेत. मैत्रिणींनो, आपण अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि तुमच्या ज्या काही कमेंट्स असतील ते आपण करू शकता. तुम्हाला आवडतं नाही आवडत, त्यामध्ये अजून काही वेगळं काही करण्यासारखं आहे का, तर आपण बघा किती सुंदर झालेत क्रंची क्रंची पालकचे कोफ्ते. त्यानंतर आपण कढईमध्ये कांदा टाकला आहे. कांदा सोनेरी रंगापर्यंत आपण परतून घेणार आहोत. थोडासा कढीपत्ता टाकतोय, आलं लसणाची पेस्ट, लाल तिखट टाकले आपण थोडंसं आणि टोमॅटो टाकतोय. टोमॅटो टाकून आपण मंद गॅसवर त्याला शिजवून घ्यायचं आहे. आपण साधी भाजी करत आहोत, त्यात वाटण टाकत नाही, फक्त कांदा, लसूण, टोमॅटो, काळा मसाला टाकला आहे बघा, यातच आपण करत आहोत. आणि थोडंसं किसलेलं सुकं खोबरं टाकलं आहे, त्याने पण चव छान लागते. वाटण नाही घाटण नाही, साध्या सोप्या पद्धतीने अशा प्रकारे करून बघा. वेळ पण जास्त लागत नाही, आपण तयारी करून ठेवली तर खूप कमी वेळेत होते आणि चविष्ट, चवदार आणि पौष्टिक. चवीप्रमाणे मीठ. पालक हा बहुगुणी आहे, त्यामध्ये अनेक प्रकारची पोषक तत्वे आहेत. ज्यांना HBचं प्रमाण कमी आहे त्यांनी तर अवश्य खावं. कसुरी मेथी कसं आपण हातावर क्रश करून टाकत आहोत, त्यांनी चव छान लागते. अशा प्रकारे बघा उकळी आली की आपण त्यामध्ये पालकचे कोफ्ते सोडणार आहोत. खूप छान लागते भाजी, करून बघा, मुलं पण आवडीने खातील आणि कळणार नाही की कशाचे कोफ्ते आहेत म्हणून. दिसायला हिरवे हिरवे छान दिसतात. चिरून टाकायचं, बारीक चिरला ना की छान लागते. तुम्ही जर मिक्सरला केलं तर ते जास्त हिरवं हिरवं होतं, त्यापेक्षा असं बघा किती सुंदर झाली. आपण त्यामध्ये वाटण काही टाकलेलं नाही आहे, लसूण, खोबरं, कोथिंबीर, कांदा, टोमॅटो. बघा किती सुंदर अशी झाली आहे. तेलाचं प्रमाण पण कमी आहे आणि माझं मसाल्याचं पण प्रमाण कमी असतं. मसालाच खूप छान चवीचा आहे, त्यामुळं बाकीचे काही मसाले टाकायची काही गरज लागत नाही मला. बघा किती सुंदर झाली आहे पालक करी kopta. करून बघा मैत्रिणींनो अशा प्रकारे. या जेवायला. शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.